दादा, काय नाव आपलं आणि काय सध्या परिस्थिती आहे? घरं आपल्या ताब्यात दिलेली आहेत, सुविधा काय आहे?
नाव माझं चंद्रकांत पोल, तळीये दरग्रस्तवाडी. घरं तर म्हाडावाल्याने आम्हाला दिलेली आहेत, पण घराच्या अभावामुळे काही त्रुटी अशा आहेत की पाण्याचा प्रश्न असा आहे की पाणी आम्हाला आहेच नाही इथे. मुला मुळात पाणी आम्हाला विकत आणावं लागतं इथे. प्रशासनाने पाण्याचं हे केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये काय पाण्याची सुविधा अजून केलेली नाही.
टाकी बांधली का?
टाकी बांधलेली आहे, पण त्याच्यामध्ये पाण्याची काही सुविधाच नाही अजून.
हां. मग पाण्यासाठी काय हाल होतात सध्या?
पाण्यासाठी पा हाल म्हणजे असं की आम्हाला पाणी विकत आणावं लागतं आहे.
परवडतंय का?
परवडत तर नाही आहे पाणी. हजार आणि बाराशे रुपयामध्ये हजार लिटर पाणी येतं आहे.
कपडे वगैरे धुवायला इतर या गोष्टी?
कपडे धुण्यासाठी एक टँकरची व्यवस्था आहे, पण ते पण कंटेनरमध्ये येते. अजून तिकडे तर सुविधा नाही आहेत घरामध्ये. जिथे पहिले आमचं पुनर्वसन केलं होतं तिथून तिथेच कंटेनरचं कंटेनरमध्ये पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे टँकरचं पाणी येतं आहे तिथे.
तिथून मग पुढे फिरवायला
हां हां.
काय मागणी आहे आपली सरकारकडे?
मागणी म्हणजे आम्हाला पाण्याची व्यवस्था सुरळीत व्हावी.